दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार संशयित गजाआड. नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या सातत्यानं वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. शुक्रवारी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस नाईक विशाल देवरे यांना दरोड्याच्या गुन्ह्यातील संशयित इसम शहरातील MG road परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार संदीप भांड यांच्या पथकानं सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. अवधूत जाधव असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने बिर्याणीची ऑर्डर देणाऱ्यास बोलावून सागर जाधव व त्याचे मित्र बाबा, आजू, दुर्गेश यांनी अर्वाच्य भाषेत त्यास शिवीगाळ करून धारदार शस्त्रानं जखमी करत खिशातील 800 रुपये रोख व जीवेठार मारण्याची धमकी देऊन मोबाईलमधून 5000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले अशी कबुली दिली. या प्रकरणी पुढील तपासासाठी त्याला म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात दिला असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस करतात. प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.